ऑफिस टाइम कितीचा आहे?
आहे दहा दहा
टायमिंग कितीचा ऑफिस?
सांगा की तुम्ही सांगा,
दहा.
दहाचा आहे का साडे नऊचा आहे?
दहाचा आहे का साडे नऊचा आहे?
तुम्हीच सांगा.
आहे.
किती आहे?
नाही, कितीचा आहे तुम्हाला माहित आहे कितीचा आहे?
तुम्हाला माहित नसेल तर काय कल्याण आहे मग.
नाही नाही, कल्याणचा प्रश्न नाही.
हा,
दहाचा तुमचा.
नाही नाही नाही, साडे नऊचा.
साडे नऊचा तुमचा ऑफिस टाइम आहे.
हा, फील्ड फील्डवाल्यांना कसं आहे, फील्डवाल्यांना करता येतं.
हम्म मी होय एसी साहेब, साडे नऊचा तुमचा ऑफिसचा टायमिंग आहे.
काय करते या टायमिंग कितीचा आहे ऑफिस?
दहाच आहे. दहा दहा
ऑफिस नाही नाही नाही, ऑफिसचा, फील्डवाल्याचा नाही म्हणत, रेग्युलर ऑफिस.
रेग्युलर दहाच आहे.
नीट माहिती घ्या.
हो सर, शंभर टक्के दहाच आहे. दहा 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 पर्यंत येऊ शकतो.
दहा दहा पर्यंत येऊ शकतात का? झाली दहा दहा, ठीक आहे. इथून आधी आलेलं जावा, इथून पुढे आलेला आपण सत्कार करू त्यांचे. जावा बाकी दहा दहा पर्यंत येऊ शकतात ना, त्यांनी जावा आतमध्ये जावा.
हम्म
जा, तुम्ही सांगितलं
आम्ही वैतागलो बघा तुमच्या तुमच्या डिपार्टमेंट पुढे हातच टेकले आम्ही. बरं, फोन करून करून किती वेळेस करायचे? आम्हाला रातभर लोक झोप, तुम्ही बघता का ह्याच्यावरती कॉल बघा तुम्ही, रात्रभर लोक झोपू नाही गेले. बरं, त्यांची काय चूक आहे?
आपण राहू शकतो का बिगर लाईट?
तर कुणाला बोलायचं, कुणाला सांगायचं,
तुमच्या सगळ्याच लोकांचे फोन बंद असतील.
बोलायचं कुणाला मग?
लोकांनी तर कोणाला बोलायचं ना, आम्ही तर कोणाला बोलायचं?
बरं, आम्हाला तुम्हाला काय ना, तुम्हाला मतदान नाही ना, तुम्हाला एकदा सिलेक्शन झालं की प्रमोशन आहे, आम्हाला मतदान आहे की मग आम्हा जोड आम्ही खातो पुन्हा. तुम्ही नाही पोल उभा केले की आम्हाला जोड. मग तुमची एजन्सी आहेत का? काय परिस्थिती आहे बघा तर, इतका अनागोंदी कारभार आहे, कधीच नव्हता एम एस सी बी. बरं, आमचं का तुम्ही, आम्ही काय दुश्मन नाही तुमच्या.
फोन तरी नाही नाही, उचलला नाही तुमचा फोन.
लोकांना फ्यूज करून तुमचा नंबर देऊन टाकतो, चालतंय का?
बरं, आपल्या आचारसंहिता लागायच्या आचारसंहिता लागायच्या आधी आम्ही तुम्हाला म्हणलं होतं की सर्क्युलर काढा, तुमच्या लाईनमन पासून तुमचा सेक्शन इंजिनियर असेल, तुमचा डीवाय असेल, सगळ्याला तुम्ही लाईन स्टाफ सहित सगळ्याला सांगा की बाबा आलेले फोन लोकप्रतिनिधीचे उचला.
मग ते लोक आहेत ना,
बरं, आम्ही काय घरी दारात बोलत होतो का आमच्या शेतातलं? आम्ही कशातले फोन करतो? त्या गावात कुणाच तरी फोन आलेला असतो. आणि इतकी आरवंड बोलते ती, अक्षरशः हसते ती, की माणूस सांगतोय पुढं काकूती जनावर माझं पाण्यात, मग आम्ही काय करावं? तुम्ही काय करावं मग? फोन करावं मग. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे त्यांची, तुम्हाला ऐकवतो. बरं का, आता प्रत्येकावर भांडत बसावं का? म्हणजे काम कसं करावं तुम्ही सांगा आम्हाला, म्हणजे आम्ही त्या पद्धतीनं करतो. तिकडे नाव लिहा, ते आलेलं टायमिंग नाव टाक.
नाव द्या
कुठला विषय होता?
सगळेच विषय
आता तुम्हालाच माहिती आहे की विषय काय आहे ते. चार दिवस वादळ झालंय, या अमृतवाडीचे लोक आम्हाला येड्यासारखे फोन करतात, आम्ही बारा बारा एक एक
आहे विषय इकडे बांधायला आहेत लोक आहेत सगळे.
सगळीकडे सगळीकडलाच विषय आहे.
वाजता फोन घ्यायचे, तुम्ही झोपायचं निवांत,
तुमचा डीवायचा काल तेरचा फोन बंद होता.
हां, नाही, काल तब्येत
वाशीचा बरोबर, चार तेरचा का कोणाचा तरी कोल्हे होते, कोल्हे.
ते
कुणाचीच फोन लागत नाही.
तिथले पण लँडलाईन
बरं, फोन लावल्यावर एक किमान कर्टसी फोन तर लावा मला.
बरं, फ्यूज कॉलचे फोन लागत नाही तुमचे शहरातले, पण तुम्ही फील्डवर बी नाव, ऑफिसला बी नाव, मग हाव कुठं
नाही, मी काल होतो.
खाऊ कुठे?
तुम्ही ना हो तुम्ही.